नमस्कार, मी डॉक्टर सोनाली वळसंगकर, न्यूरोसर्जन म्हणून मागचे 10 वर्ष सोलापूरमध्ये कार्यरत आहे. मी महाराष्ट्रातली तिसरी आणि सोलापूर जिल्ह्यातली पहिली महिला न्यूरोसर्जन असण्याचा मान मला आहे. मागचे 10 वर्ष मी अखंड सेवा दिलेली आहे, परंतु मागील काही कालावधीमध्ये मला पेशंटच्या नातेवाईकांचे सोलापूर, धाराशिव, लातूर आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक इथून पेशंटच्या नातेवाईकांचे सतत फोन यायला लागले की मॅडम, तुम्हाला भेटायचं असेल किंवा ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवायची असेल तर कुठे भेटू तुम्हाला? त्या उद्देशाने मी आज न्यूरो लाईफ हे ब्रेन आणि स्पाइन सेंटरची सुरुवात करते. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे आणि त्या दृष्टीने सतत पेशंटच्या सेवा देता यावी आणि त्याच्यामध्ये खंड पडू नये हा एकमेव उद्देश ठेवून आम्ही हे नवीन व्हेंचर चालू करतो आहोत.
वेळ काय असेल? कुठे आणि वेळ?
काय म्हणायचंय, कमिशनर बंगलो म्हणून ना, काय म्हणू याला? तर सोलापुरातील पालिका आयुक्तांच्या निवासाच्या समोर ही ओपीडी आहे. ओपीडीचं टायमिंग दुपारी 1 पासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे आणि पूर्ण आठवडाभर ही ओपीडी चालू राहणार आहे. आता मी ब्रेन आणि स्पाईनची सर्जन असल्यामुळे मेंदू आणि मणक्याच्या विविध आजारांवर उपचार केले इथे जातील, मग सर्जिकल असू देत किंवा मेडिसिननी असू दे. तर मेंदूतील गाठी, मणक्यातील गाठी, मणक्याचे प्रॉब्लेम्स, काही पेशंटना फिटेचा आजार असतो, लकव्याचे प्रॉब्लेम्स असतात, या सर्व गोष्टींवर इथे ट्रीटमेंट आपल्याला उपलब्ध आहे. जुन्या पेशंटचा विश्वास, नवीन पेशंटची मला दाखवण्याची इच्छा आणि तुमच्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने हे कार्य व्यवस्थित पार पडावे आणि या नवीन व्हेंचरला तुमचे शुभ आशीर्वाद राहावेत ही इच्छा.